इतिहास नेहमी त्याच लोकांनी चेंज केला ज्यांना कधीच कोणी प्रेडिक्ट केलेले नव्हते. छत्रपती शिवाजी महाराजांकडे ना सैन्य होते ना खूप सारी संपत्ती होती, पण त्यांची विचारशक्ती, युद्धनीती, गोरिला टेक्निक्स, माणसं कशी जपायची हे जर आपण आज बघितलं तर राजांचा इतिहास अनप्रेडिक्टेबल आहे, ज्याचा कोणी अंदाज लावू शकत नाही. याच टेक्निकचा वापर आज पॉलिटिशियन करतात, पण आपण त्याकडे कदाचित लक्ष देत नाही. आज दोन चार मित्र कट्ट्यावर बसून सरकारने काय करायला पाहिजे हे सहज सांगत असतात, पण त्यांच्याकडे I A S, I P S, raw, finance अशा कितीतरी मोठ्या लोकांची एक टीम असते जी आपल्या सारख्यांच्या शंभर डिग्र्या रोजच्या आत बुडून खात असतील. Article तीनशे सत्तर, Ram Mandir, operation Sindoor, surgical strike असे कितीतरी अनप्रेडिक्टेबल मिशन सरकारने राबवले आणि विरोधकांनाच काय पण कोणालाच याचा अंदाज लावता नाही आला. आज आपल्या खिशात एक रुपया नसताना आणि आपण भारतातील सेकंड नंबरच्या बिगेस्ट पार्टीचा चेहरा असणाऱ्या राहुल गांधीला Pappu Pappu म्हणून चिडवतो, मजाक उडवतो, पण त्या पोझिशनला जाण्यासाठी आपल्याला किती वेळ लागेल याचा विचार आपण कधी करतो का? सरकार आणि विरोधक हे नेहमी अनप्रेडिक्टेबल असतात, म्हणून कोणीतरी म्हटलंय राजकारण हा गरिबांच्या जीवनाशी खेळला जाणारा एक खेळ आहे.